फुरसुंगी उरुळी देवाची एक प्रेरणादायी प्रवास, स्वर्गीय CA साहेबांपासून ॲडव्होकेट ओंकार कामठे यांच्यापर्यंत. पुणे जिल्ह्यातील वेगाने वाढणारी आणि प्रगतीचा नवा अध्याय लिहू पाहणारी भूमी फुरसुंगी उरुळी देवाची. पुण्यापासून अवघ्या 14-15 किलोमीटर अंतरावर असलेले हे गाव कम शहर, जवळपास 80,000 लोकसंख्येचे, विचारी, प्रगतशील आणि समाजहिताला सर्वोच्च स्थान देणारे लोक इथले वैशिष्ट्य. महापालिकेच्या मर्यादा, सुविधांचा तुटवडा आणि जास्तीच्या करामुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी स्वतंत्र नगर परिषद मिळविण्यासाठी धाडसी निर्णय घेतला आणि या आंदोलनाला दिशा, धार आणि धैर्य देणारे एकच व्यक्तिमत्व, स्वर्गीय मच्छिंद्र कामठे, आपल्या सर्वांचे CA साहेब.
आमचे बंधुराज मच्छिंद्र कामठे CA यांनी आपल्या माध्यमातून गावच्या विकासासाठी भरपूर काम केलेले आहे. प्रत्येक गावाच्या गावकऱ्यांच्यासाठी, गोरगरिबासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य गावामध्ये वेचलेलं आहे. कोणताही कार्यक्रम असला तरी साहेबाला विचारल्याशिवाय गावकरी करत नव्हते. असं एक व्यक्तिमत्व त्यांनी आपला ठसा गावामध्ये उमटवला. ओंकारने सुद्धा हा दक्षिणोत्तर रिव्हर सिटीचा जो रस्ता आहे तो रस्ता अडवला होता. कशासाठी? तर रुंदीकरणासाठी. तो अजितदादा नाही, त्यांना अजितदादाला भेटल्यानंतर साहेबांनी अजितदादांना फोन केला. दादांनी लगेच ओंकारचे मान्य मान्य केलं आणि त्या पद्धतीने जलसंधारण खात्याला अगदी त्यांनी स्वतःच्या लेखी स्वरूपात फंड भरल्याशिवाय रस्ता चालू करू नका असं त्यांनी आपलं वजन वापरलं आणि त्या माध्यमातून हा रिव्हर सिटीचा रस्ता, पाईपलाईनचा रस्ता सोनूच्या माध्यमातून, ओंकारच्या माध्यमातून झालेला आहे.
फुरसुंगी म्हटलं की श्रद्धा, संस्कृती आणि देवत्व. प्रत्येक वळणावर, प्रत्येक गल्लीमध्ये धर्म, भावभावना आणि अध्यात्म जपणारी मंदिरे. ही मंदिरे आज उभी आहेत कारण एक माणूस गावच्या भावविश्वाला समजून घेत होते, ते म्हणजे आपले CA साहेब. ग्रामस्थ त्यांच्या कार्याचा आजही अभिमानाने उल्लेख करतात, कारण त्यांनी मंदिर उभारून भक्तीच नव्हे तर एकताही निर्माण केली.
गुलाब श्रीपती हरपळे आणि आमचे सहकारी मच्छिंद्र शांताराम कामठे CA साहेब यांनी स्वतः 6 महिने इथं राजून डबा इथं खाल्ला स्वतः, नाहीतर बाहेरून डबा आणून इथं खायचे. आम्ही सगळे मिळून 6 महिने कंपल्सरी थांबून काम करून घेतलं. गावची वर्गणी बंद केली. स्वतःच्या पैशातून हे गवंडी लोणीचे आणून त्यांनी बांधून काम करून घेतलं. सोपापर्यंत देखमाल वगैरे सगळं त्यांनी स्वतः स्वतः कामं केले साहेबांनी. काही काही इथं म्हणजे खोदाईची वगैरे असे कामं ते असताना साहेब म्हणून तो वागलेच नाहीत. आणि त्यांचा एक विश्वास होता की जो माणूस गावात वाईट आहे त्याला ते जवळ करायचे आणि त्याला कसं या मार्गात चांगले येतील. आमच्यासारखी दारुडी माणसं त्यांनी सुधारवली, समाजात आणली.
समता, स्वाभिमान आणि स्वराज्याचा संदेश देणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा अश्वारूढ पुतळा आजही गावाला प्रेरणा देतो. या पुतळा उभारणीमध्येही मोठे योगदान CA साहेबांचे. इतकंच काय, छत्रपती संभाजी महाराज स्मारक उभारणीमध्येही त्यांनी अनुकरणीय पुढाकार घेतला. विचारांनी मोठं आणि कामांनी आणखी मोठं व्यक्तिमत्व. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, या उक्तीचा अचूक प्रत्यय म्हणजे स्वर्गीय मच्छिंद्र कामठे. आणि म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्यांच्या संस्कारांचा वारसा आज तितक्याच निष्ठेने, प्रामाणिकपणे पुढे नेत आहेत ॲडव्होकेट ओंकार मच्छिंद्र कामठे.
मी दिनकर साधू हरपळे, फुरसुंगीचे माजी सरपंच. आम्ही फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीसाठी आम्ही आमचं पॅनल उभं केलेलं आहे आणि त्या पॅनलमध्ये ओंकार मच्छिंद्र कामठे हा होतकरू मुलगा उमेदवारी त्याला दिलेली. त्यांचं वडिलांचं काम फार मोठं आहे. वडिलाच्या कामात त्यांनी फुरसुंगीचे महादेवाचं मंदिर याचा जीर्णोद्धार नवीन बांधून दिलं. खडकेश्वर मंदिराचं काम त्यांनी चालू केलं, ती त्या मुलांनी चालू ठेवलेलं आहे त्या वडिलाचा वारसा. आणि फुरसुंगी गावातल्या प्रत्येक देवळाची रंगरंगोटी केली. परत त्याचा ते CCTV बसवली. ते चोरासाठी ती सुद्धा त्यांनी संरक्षणासाठी गावात सोय केली.
ॲडव्होकेट ओंकार कामठे एका कॉलला धावून जाणारे, समस्या सोडवण्याला प्राधान्य देणारे आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह हा त्यांचा स्वभाव. प्रभाग क्रमांक 5च्या अनेक रस्त्यांवर, अंतर्गत भागात, घरांच्या भिंतीवर आणि विशेषतः लेन नंबर 1 ते 5 पर्यंत स्वखर्चाने LED lights बसवून रस्ते उजळवले. ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांसाठी बसण्याची व्यवस्था करून प्रभागाला शांत, सुटसुटीत आणि संवादमय जागा मिळाली.
मी किरण साहेबराव तडे, लेन नंबर 3मध्ये पांडवदंड येथील रहिवासी आहे. तर आपल्या लेनमध्ये ओंकार मच्छिंद्र कामठे यांच्याकडून स्ट्रीट लाईट, त्यानंतर बेंच, बसण्यासाठी बेंच आणि ड्रेनेजचा आपला जो सर्वाधिक मोठा प्रॉब्लेम होता, त्यामुळं वातावरणात दुर्गंधी पसरली होती, तो एक त्यांच्याकडून सॉल्व्ह करण्यात आलेला आहे.
प्रभाग क्रमांक 5 मधील सर्वात मोठा आणि कायमचा प्रश्न पाण्याचा. हा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित होता, पण ॲडव्होकेट ओंकार कामठे यांनी स्वखर्चातून पाईपलाईन टाकून शेकडो कुटुंबांच्या आयुष्यात सोय, समाधान आणि सुरक्षितता निर्माण केली.
माझं नाव सुरेश निवृत्ती पवार. लाईन नंबर 1मध्ये ओंकार दादा पाण्याची सोय करून दिली आम्हाला, त्यांचे मी धन्यवाद करतो.
पाण्याची सोय केली.
आमची सोय झाली.
भक्तांची सोय, मातृसंस्कृतीचा सन्मान आणि सामाजिक बांधिलकी. शीतळादेवी व सात देवी मंदिर सभामंडप उभारून भक्तांच्या बसण्याची, कार्यक्रमांची आणि उत्सवांची उत्कृष्ट सोय निर्माण केली.
मी सुभाष रामचंद्र आटोळे, श्री सातदेवी फुरसुंगी पांडवधन यांचा पुजारी. आम्हाला या मंदिराचं, सभामंडपाचं जीर्णोद्धाराचं काम आमचे ओंकार मच्छिंद्र कामठे दादा <clears throat> यांनी त्यांचं उद्घाटन पण केलं आहे आणि कामाचं सुरुवात पण केलेली आहे. त्यांनी आम्हाला भरपूर ह्या कामात सहकार्य करण्यास आश्वासन देऊन काम चालू केलं आहे.
चाळका देवी मंदिराची रंगरंगोटी, दांडेकर घरासमोरील रस्त्यांची दुरुस्ती, शिवमहाकाली मंदिराचा विकास, एकामागून एक समर्पण आणि सातत्याने केलेली कामे ॲडव्होकेट ओंकार कामठे यांच्या कार्यशैलीची ओळख करून देतात.
माझं नाव अमृता सुनील दांडेकर, लाईन क्रमांक 3. आमचं संडास बाथरूम रस्त्यात येत होतं. लोकांना येण्या जाण्यासाठी भरपूर त्रास होत होता. त्याच्यासाठी ओमकार मच्छिंद्र कामठे यांनी त्यांच्या सहखर्चातनं आमचं काम करून दिल्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानते.
भाऊबीजेचा अर्थ फक्त तिलक नाही, तर बहिणींच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आणणेही आहे. ॲडव्होकेट ओंकार कामठे यांनी शेकडो बहिणींना तुळजापूर ते अक्कलकोट देवदर्शन घडवून अनोखी आणि मनाला भिडणारी भाऊबीज साजरी केली. नवरात्राचे 9 दिवस, दिवाळीचा उजेड आणि घरोघरी भेटवस्तू. सण साजरे करताना समाजातील प्रत्येकाला सहभागी करून घेणे ही ॲडव्होकेट ओंकार कामठे यांची खास शैली. उत्सवातून एकता आणि प्रेम वाढवणारे प्रत्येकाच्या घरातील हक्काचं व्यक्तिमत्व. आज फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद प्रभाग क्रमांक 5 मधून ॲडव्होकेट ओंकार मच्छिंद्र कामठे उमेदवारी करत आहेत आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ मंडळी, महिला, युवा सर्वच त्यांना पाठिंबा देत आहेत.
नमस्कार, मी प्रवीण कामठे. फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 येऊ घातलेली आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी 32 जागांवर नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे केलेले असून एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभा केलेला आहे. संपूर्ण पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 33 उमेदवार उभे असून अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपण या निवडणुकीला सामोरं जात असून प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणी आपल्या सर्वांचे तरुण तडफदार उमेदवार श्री ओंकार मच्छिंद्र कामठे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवारी दिली असून महिला SC कॅटेगरीमध्ये स्वातीताई लक्ष्मण आडाळे यांना उमेदवारी दिलेली आहे. या दोन्ही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावा असं मी आपल्याला या ठिकाणी अपील करतो.
मी स्वाती लक्ष्मण आडाळे, फुरसुंगी उरुळी देवाची प्रभाग क्रमांक 5 मधून नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल केला असून जनतेच्या इच्छेनुसार मी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे मला व माझे सहकारी ओमकार मच्छिंद्र कामठे यांना प्रचंड बहुमताने विजय करावे ही नम्र विनंती.
बोले तैसा चाले हे फक्त वाक्य नाही, तर ओंकार कामठे यांचे आचरण, अडीअडचणीत आधार, प्रश्नात उपाय आणि समाजकार्याचा अविरत प्रवास. आपले CA साहेबांनी सुरू केलेला समाजकार्याचा वसा आज ओंकार कामठे त्याच निष्ठेने पुढे नेऊ पाहत आहेत. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेसाठी त्यांनी उमेदवारी जाहीर केली आहे, याच एक घोषासह.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ओंकार मच्छिंद्र कामठे, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यासाठी अजितदादा पवार गटातून उभं राहत आहे. उमेदवारी मला जनतेच्या आशीर्वादाने व सर्वांच्या पाठिंब्याने मिळाली आहे. तरी त्या संधीचं सोनं करण्याची ताकद माझ्यात आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद प्रभाग क्रमांक 5 मधून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी माझ्या प्रभागात कसे मला उत्तम उत्तम प्रकारची सोयी सुविधा देता येतील याचा मी प्रयत्न करत आहे व प्रयत्न करत राहणार आहे. जसे की फुरसुंगी प्रभाग क्रमांक 5 मधील पांडवदंड येथील लेन नंबर 1 ते 5 येथील रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील व पाण्याच्या समस्या होत्या तर पाईपलाईन केली. तसेच शीतळादेवी मंदिरचा सभा मंडपाचा कार्य, सभा मंडप असेल, सातदेवी मंदिराचा सभा मंडपाचे काम चालू केले व विविध ठिकाणी जनतेला बसण्यासाठी आपण बेंचेस उपलब्ध करून दिले. तसेच स्ट्रीट लाईट लावून दिल्या. अशा प्रकारचे विविध आपण उपक्रम हाती घेतलेले आहेत. तसेच चाळकाई देवी मंदिर, मधुबन मंगल कार्यालयासमोर सावंत परिवाराचे मंदिर, तेथे आपण रंगरंगोटीचे काम करून दिले व अशा प्रकारे विविध ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे काम काम करत आलो आहे, काम करत राहणार आहे.
नमस्कार, मी स्वाती लक्ष्मण आडाळे, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेतून उमेदवारी अर्ज दाखल केला असून माझे सहकारी ओंकार मच्छिंद्र कामठे यांना व मला प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती.
विश्वास पेरला तर विकास उगवतो.
मी ॲडव्होकेट ओमकार मच्छिंद्र कामठे, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 5 मधून अजितदादा पवार गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून मी उमेदवारी दाखल केलेली आहे. तरी मला सर्व जनतेने भरभरून मतदार रूपे आशीर्वाद द्यावा अशी मी नम्र विनंती करत आहे. तसेच माझ्याबरोबर सौ स्वातीताई लक्ष्मण आडाळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
एकंदरीत काय, फुरसुंगी उरळी देवाची माती नेहमीच परिश्रमांची, संस्कारांची आणि समाजकार्याची. आज जे घडलं, जे घडतंय आणि जे पुढे घडेल याचं केंद्र एकच, ॲडव्होकेट ओंकार मच्छिंद्र कामठे. समाजाचे प्रश्न सोडवत, लोकांशी आपलेपणा जपत ते नक्कीच उत्तुंग झेप घेतील यात तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद.